नमस्कार, माझ्या चॅनलचं नाव आहे गावाकडचे नेचर. तर हे चारचाकी गाडीचं चाक आहे, त्याला एवढे छिद्र पडले. तर आम्ही गावी जाताना पंक्चर झालं चाक, हवा गेली त्यातली आणि त्याचं ते गोल फिरल्यामुळं त्याला छिद्र पडले. तर चाक चेंज करायचं काम चालू आहे. सकाळची वेळ आहे, पहाटेची, अंधार आहे. मी घड्याळात बघितलं तर 5:52 झालेले. तर ही आता आमची दुसरी वेळ आहे समृद्धीवरती. मागे एकदा चाकच फुटलं होतं पाठचं, तर त्याच्यानंतर आम्ही चारही चाकं नवीन घेतलेले चेंज करून. आणि काल येताना आदल्या दिवशी गाडी हवा चेक करून आलेले आणि निघताना मग सकाळी आम्ही निघलो गावी जायला. सकाळी सकाळी समृद्धी लागला, 4-5 मिनिट झाले नसेल लगेच हवा गेली त्याची. आणि मग चाक चेंज करायचं काम चालू आहे. तर हे आमच्या बाबतीमध्ये दुसऱ्यांदा घडलं आहे. आम्ही 13 वर्ष प्रवास करतो गावी जाऊन येऊन, महिन्यातून 2 वेळा जातो. कसारा घाटाने जायचो ना, तर त्यावेळेला आम्ही गाडीच्या खाली कधीच नाही उतरलो, पण समृद्धी झाल्यापासून आम्हाला 2 वेळा खाली उतरावं लागलं. तर नवीन चाकांना पण असं होतं. आणि वेळोवेळी आम्ही गाडीची सर्व्हिसिंग करतो, वर्षाची वर्षाला करतोच. पण असं काही मध्ये आले ना, आता समजा चाक त्या दिवशी पंक्चर फुटलेलं तर चारही चाकं बदलून घेतले, असं काम करतो गाडीचं. सगळी गाडी व्यवस्थित आहे, तिने कधीच काही म्हणजे हे केलेलं नाही. पण आता समृद्धीवरती 2 वेळा असं झालेलं. तर डिकीमधलं सगळं सामानमध्ये मागच्या साईडला ठेवलेलं आणि चाक चेंज करायचं काम चालू आहे. पाऊस पण चालू होता, मग मी एक शॉर्ट व्हिडिओ पण काढली, बाजूचा सीन पण घेतलेला. आणि खाली पोतं टाकून बसलेलो आम्ही. नंतर थोडा थोडा पाऊस पण होता, छत्री पण धरलेली, छत्री पण घेतलेली.
तर व्हिडिओ बनवायचं कारण एवढंच की ते चाक कसं बनलं, ते छिद्र एवढे कसे काय झाले, मी नंतर बघितलं तर मी बघतच राहिली. तर असं पण होऊ शकतं बुवा असं. तर पूर्ण चाक फाटलेलं ते सगळ्या बाजूनी. पहिलं चाक काढून दुसरं चाक लावताय. मी पण मदत करत होते, इथं दिसत नसली तरी पण मी पण मदत करत होते. छत्री पकडत होती, चाक पकडत होती, पोतं आणून टाकत होती आणि ते पाने पण फिरवले मी थोडा वेळ.
येत आतून हे झालंय,
आम्हाला पण प्रॅक्टिस झालेली आहे.
आतून झालाय.
आम्ही नंतर चाक चेंज करून घेतलं, ते दुसरं घेतलं.
ते पान तिथं व्हिडिओ का. हे नवीन चाक आहे, आतून हे झाले असं काहीतरी आतमध्ये प्रॉब्लेम.
हे बघा कसं झालेलं. खास हे दाखवण्यासाठीच मी व्हिडिओ काढलेले आहे,
कसं काय राहील असं हवा गेल्यावर.
व्हिडिओ बनवली आहे, कारण मी पण पहिल्यांदाच बघितलेलं असं पण होऊ शकतं चाकाला. चाक तयार झालं आहे, गाडी तयार आहे आता, चाक पण बसून झालेलं आहे. ते काढून घेत आहेत मागे.
रेडी आहे. आता आम्ही चाललेलो आहो. Thank you very much. स्वामींची कृपा आहे आमच्यावरती म्हणून आम्हाला काही झालं नाही. Thank you, bye bye.